साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीया शुक्रवारी दिनांक 10 मे रोजी आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई APMC wholesale फळ मार्केटमध्ये कोकणातील हापूस आंब्यासह कर्नाटक, मद्रासच्या हापूस आंब्याची मागणी वाढली आहे. त्या तुलनेत आवक आणि भावात 5 ते 10 टक्क्यांनी वाढ झाली आहे. पुढील 4 दिवस आंब्याचे भाव तेजीत राहणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
मी बाळकृष्ण विठ्ठल शिंदे, APMC fruit मार्केटमधून बोलतो. सध्या आंब्याची थोडीफार आवक कमी झाली आहे आणि अक्षय तृतीया असल्यामुळे थोडंसं आंब्याला डिमांड आहे. आंबे नेहमीपेक्षा पेटी 200-300 रुपयांनी जास्त संपायला लागली आहे. साधारणतः 1500 रुपयापासून 2500 रुपयापर्यंत बाजार आहेत आता. रत्नागिरीतलं सध्या 50 ते 60 हजार पेटी माल येतोय. मद्रासमधलं 40 ते 50 हजार पेटी माल येतोय. हापूसचा रेट मद्रासचा किलोवरती विक्री होते. 60 रुपयापासून 100 ते 120 रुपयापर्यंत मद्रास हापूस खपतो किलोवर. मद्रासची बदामी येते, ती 40 रुपयापासून 80 रुपयापर्यंत विक्री होते. तोतापुरी येते, तोतापुरी 30 ते 60 रुपये किलो खपते. लालबाग आहे, त्याला पण 50 ते 80 रुपयाचा रेट आहे. मद्रासची दशेरी पण येते, तिला 50 ते 80 रुपये किलोला रेट आहे. एकूण अक्षय तृतीया आल्यामुळे थोडंसं बाजार सगळ्याचा वाढलेला आहे. दुसरं, उन्हाळ्याचं टाइम आहे, कलिंगड आणि खरबूज चांगल्या प्रमाणात विक्री होते. सध्या महाराष्ट्रातून आणि गुजरातमधून आणि आंध्रातून तिन्ही ठिकाणांमधून माल मुंबई मार्केटमध्ये येतोय. खरबूज 15 रुपये किलोपासून 30 रुपये किलोपर्यंत विक्री आहे. कलिंगड 15 रुपये किलोपासून 25 रुपये किलोपर्यंत विक्री आहे.